मकर संक्रांतीनिमित्त जळगावच्या प्रसिद्ध पतंग गल्लीमध्ये ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. बच्चे कंपनीपासून प्रौढांपर्यंत सर्वजण विविध रंगीबिरंगी आणि आकर्षक पतंगींची खरेदी करतायत. यंदा पारंपरिक पतंगेसह कापडाच्या तसेच पुष्पा चित्रपटाच्या पतंगांना मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे. मात्र यंदा पतंगाच्या किमतीमध्ये पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ झाल्याचं तिथले विक्रेते सांगतायत. गुजरातप्रमाणे महाराष्ट्रातही पतंग महोत्सवाला विशेष महत्त्व मिळत आहे. त्यामुळे जळगावचा पतंग बाजारही उत्साहाने फुलून गेलाय. पतंगीसह मजबूत मांजाची मागणी वाढली असून किमती वाढूनही ग्राहकांनी आनंदाने पतंग खरेदी सुरू ठेवली आहे. याबाबतचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूया.
वर्षातील पहिला सण असलेल्या मकर संक्रांतीनिमित्त जळगावच्या बाजारामध्ये या ठिकाणी पतंग उत्सवानिमित्त मोठी गर्दी या ठिकाणी झाली आहे. आपण बघू शकतात की जळगावातील ही पतंग गल्ली आहे. पतंग गल्लीमध्ये या ठिकाणी पतंग घेण्यासाठी या ठिकाणी पतंग प्रेमींनी गर्दी केलेली आहे. मकर संक्रांतीनिमित्त गुजरात प्रमाणे महाराष्ट्रातही मोठ्या उत्साहाने या ठिकाणी पतंग महोत्सव हे ठिकठिकाणी आयोजित करण्यात येत असतात. खास आकर्षक पतंग या ठिकाणी दाखल झालेले आहे. त्याचप्रमाणे गुजरातवरून काही पतंग या ठिकाणी आणलेले, विविध प्रकारचे पतंग या ठिकाणी आणलेले आहे. या ठिकाणी पतंग घेणाऱ्यांनी मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे. ज्या प्रकारे जर बघितलं तर मकर संक्रांतीनिमित्त महाराष्ट्रातही हा मोठा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. या या संदर्भातली माहिती देण्यासाठी आमच्या सोबत पतंग विक्रेते आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, या ठिकाणी पतंग आपल्याकडे दाखल झालेले आहे, कुठल्या प्रकारचे पतंग आहेत,
हो, याच्यात कापडी पतंग आहे, त्याच्यानंतर झालर वगैरे आहे आणि रॉकेट पतंग आहे, तीन फूट पतंग आहे पन्नीमध्ये, फॅन्सी आयटम मध्ये एक नवीन नवीन आयटम आलेले आहे.
यंदाचं काय खास आकर्षण आहे पतंगांचं,
पतंगीचं आकर्षण आहे तीन फूट म्हणून आणि रॉकेट आणि झालर आणि कापडी पतंग.
मांजा कुठल्या प्रकारचा आपल्याकडे?
मांजा फक्त ना कॉटन मांजा आहे, त्याच्यानंतर बरेली मांजा आहे आणि सुरती मांजा आहे. नायलॉन मांजावर बंदी असल्यामुळे नायलॉन मांजा विकणं बंद आहे आणि भेटत पण नाही.
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं तर मोठा उत्साह जळगावच्या बाजारामध्ये मकर संक्रांती निमित्त दिसून येत असून पतंग खरेदी करण्यासाठी पतंग प्रेमींनी या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.